देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज अहिरे यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी कोणत्याही रॅलीचं आयोजन न करता प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिला. मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी रेल्वे मालधक्क्यावर माथाडी कामगारांची भेट घेत त्यांनी त्यांच्याशी संवाद साधत आगामी निवडणुकीत विजयी करण्याचं आवाहन केलं आणि पाठिंबा मागितला. आमदार सरोज अहिरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. माथाडी कामगारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या समजून घेऊन त्यांचं काम करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी विक्रम कोठुळे, नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे, वाल्मिक बागुल, कैलास अल्लाट, मंगेश लांडगे, कामगार नेते रामबाबा पठारे, भारत निकम, ज्येष्ठ नेते दिलीप आहिरे, कैलास भालेराव, अनिल आहिरे, नाना खरे, नाना चंद्रमोरे, सुनील चंद्रमोरे, गणेश गाडे, विजय आहिरे, सुभाष आहिरे, मधुकर मोकळ, संदीप वाकचौरे, सागर सार्दुल, सम्राट गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार बांधव उपस्थित होते. सरोज आहिरे यांनी प्रचाराच्या दरम्यान थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचा निर्धार यावेळेस व्यक्त केला. त्यांनी उपस्थितांना महायुती सरकारच्या योजना आणि विकास कार्याची माहिती दिली. त्यांच्या साधेपणानं, जनसंपर्काच्या अनोख्या पद्धतीनं प्रचाराचा शेवट गाठत त्यांनी आपली जडणघडण मतदारांशी घट्ट करण्याचा प्रयत्न केलाय.
सर्व महापुरुषांना वंदन करते. आजच्या आपल्या या माथाडी कामगारांच्या बैठकीच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू रामबाबा पठाडे, आमचे दुसरे बंधू भारत भाऊ निकम, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक रोड अध्यक्ष, घसा जरा जाम आहे, बोलून बोलून घसा जाम आहे, नाही तर माझा आवाज तिथपर्यंत पोहोचणार आहे, पण घसा जरा जाम झालाय, 2 दिवस झाले. मनोहरदादा कोरडे असतील, आमचे वाल्मिक भाऊ बागुल असतील, आमचे विक्रम भाऊ कोटोळे आहेत, मंगेशजी लांडगे आहेत, दिलीप भाऊ आयरे आहेत, व्यासपीठावरील नाना, आमचे नाना काका, सर्वच मान्यवर, आमचे रविभाऊ जाधव आहेत, सर्वच मान्यवर आणि माझ्या कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं तर माथाडीच्या समिती आहे ना ती नितीन, सल्लागार समिती, त्याच्यावर शासनाने माझी नियुक्ती केली होती आमदार म्हणून. परंतु रामबाबा आणि ही सर्व मंडळी एवढी सक्षम आहे की मला कधी यायचीच गरज नाही पडली आणि प्रश्न काही जाणून घेण्याची आवश्यकताच नाही भासली. म्हणून 5 वर्षांमध्ये कधी डोकं घातलं?
अजिबात नाही.
म्हणून हे लोक सक्षम आहेत आणि तुमचे प्रश्न जे काही असतील यांच्या माध्यमातून येतील ते सोडवण्यासाठी मी सक्षम आहे. एक तुमची बहीण म्हणून आता जे काही भारत भाऊंनी सांगितलं की जे काही अडीअडचणी तुमच्या असतील शासन पातळीवर, त्याला 100% वाचा फोडून त्या प्रश्नांचा उलगडा करून तुमच्या समस्या सोडवण्यासाठी एक बहीण म्हणून मी सदैव कार्यतत्पर राहील. येत्या 20 तारखेला निवडणूक आहे महाराष्ट्र विधानसभेची आणि यामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीची घड्याळ ही चिन्ह घेऊन उभी आहे. आपले सर्वांचं आशीर्वाद, 2 नंबरचं बटन आहे, अनुक्रमांक 2, त्या घड्याळ चिन्हावर, घड्याळ आपलं चिन्ह आहे, घड्याळ चिन्हावर आपलं भरभरून मतदान द्यावं. कारण आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामदास आठवले साहेब असतील, ज्येष्ठ बंधू प्रकाशजी लोंढे साहेब असतील आणि संपूर्ण RPIची ही संपूर्ण जी टीम आहे यांनी खंबीरपणे गेल्या 15 दिवसांपासून ही प्रचाराची धुरा हातात घेतलेली आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचलो. कालही काही नियोजन झालं होतं पण मला जमलं नाही, अचानक सभेला जावं लागलं. तर या अगोदरही आपल्याला मी कार्यक्रमांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा भारतभाऊ असतील, रामबाबा असतील यांनी बोलवलेलं आहे, तुमचा माझा परिचय झालेला आहे, चालेल आहे ना कार्यक्रमामध्ये मागे आपण
झाला असेल तर एकदा जोरदार टाळ्या द्या, अजून काय
माझ्या गोरगरीब हा बांधव आहे, मला जाणीव आहे, कारण मी पण खूप कष्टातून इथपर्यंत आलेली आहे. तुमच्या कष्टांची जाणीव आहे आणि त्या जाणीवेच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सोडवेल एवढा शब्द देते. 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर भरपूर मतांनी मला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करते. धन्यवाद.
मंचावर उपस्थित असलेले आमचे राष्ट्रवादीचे नेते कोरडे साहेब, दिलीप भाऊ आयरे, बागुल साहेब व सर्व माथाडी कामगार, महायुतीच्या प्रचारासाठी माथाडी कामगार, कंत्राटी कामगारांनी केली नेहमीच घाई, कारण का या मतदारसंघामध्ये निवडून येणार आमची सरोजताई. या मतदारामध्ये 100% निवडून येणारे सरोजताई कामाला आम्हाला मार्गदर्शन करतो नेहमीच आमचा भाऊ विक्रमभाई. खऱ्या अर्थाने महायुतीचं काम करीत असताना आम्हाला कसलं नसतं भान. महायुतीचं काम करीत असताना आम्हाला कसलंच नसतं भान, कारण का सरोजताई जरी निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान. सरोजताई निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान. ताई 100% तुमच्यावर आमचं राहील ध्यान, कारण का तुमच्यासाठी आम्ही सर्वच माथाडी कामगार करणार जीवाचं रान. महायुतीचं काम करीत असताना कुठल्याच प्रकारची आम्हाला आशा नाही, कुठच्या भोली थापाला बळी पडणार नाही. जे काय दिलं महायुतीने दिलं, आठवले साहेबांनी दिलं. आठवले साहेबांची पुण्याई माझ्यासारखा भिकारी झाला बाई, कोणी कुठे जा पण मी आठवले साहेबासोबत राहील आणि आठवले साहेब ज्याच्या सोबत राहतो तो 100% आमदार झाल्याशिवाय राहत नाही. मग ते कंत्राटी कामगार असेल, आमच्या एकलाराचे आम्ही घराघरात जाऊन प्रचार करतो. आणि आम्ही कालच विक्रम भाऊला सांगितलं, दिलीप भाऊला सांगितलं, कोर्टे साहेबाला सांगितलं, ताई येऊ की नाही येऊ भारतजी, आमदार आम्ही आहे. सरोजताई नाही आली तर सरोजताईच्या वतीने आम्ही आमदारकी भूषवतो. सरोजताई जरी आमदार असेल तर सरोजताईचा मी एक पीए म्हणून मी स्वतः आमदार आहे.
आणि महायुती संघ आम्ही गद्दारी करणार नाही. जास्त जास्त मताने तुम्हाला निवडून देऊ. मग तो एकलारा असेल, रेल्वे माल धक्का असेल, आमचे माथाडी कामगार असेल. मी काही जास्त बोलणार नाही. बोलण्यात माझी कोण काही चुकी झाली असेल तर मला माफ करा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
न्यूज टुडेसाठी भारत चव्हाण, नाशिक.